आता बघ, मी पण खाल्लंय. आता मग एक खिशा व्हिडिओ आणि फोटोग्राफीसाठी सक्त मनाई आहे. झाला भावना, फायनली पोचलो एक शेवटची लाईन. भयानक गर्दी आहे, भयानक भावना. एक नंबर दर्शन झालं आणि लोक 3-3 तास थांबलेत भाई. एवढं भारी वाटलं ना, आई शपथ. Yash More vlogs, Yash More हा. तर नमस्कार भावांनो, आणि आज परत आपण आलेलो आहे वैष्णव देवीला. पिंपरीतली सगळ्यात फेमस देवी आहे, जिला ओळखलं जातं जम्मू काश्मीरमध्ये. आपली एक देवी बघा, वैष्णवी देवी. ही पण ती सेमच देवी आहे, बट त्याचं एक दुसरं रूप असं टाईपने आपण म्हणू शकतो, पण तेच आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रॉपर मी सगळी डिटेल सांगतो की कसं काय आहे, कसं यायचं, कसं नाही, कुठं आहे कुठं नाही, लोकेशन्स वगैरे. तर या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि शेवटपर्यंत. बाकी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये सगळीच देईल. नमस्कार मंडळी, आज मी आलो आहे पिंपरीमध्ये, जिथे खूप सुंदर मंदिर आहे, ज्याचं नाव Vaishno Devi Mata Mandir आहे. हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे, कारण हे नवी मुंबईची वैष्णवदेवी यात्रा नसून आपल्या पिंपरीमध्ये एक पवित्र ठिकाण आहे. इथे आपण खरंच जम्मू काश्मीरला जातो असा अनुभव घेऊ शकतो. भावांनो, इकडे ना एक चांगली सुविधा माहिती आहे का, इकडे आहे ना चप्पल रॅक वगैरे आहे. तुम्ही पाहिजे असेल तर नाही का इकडे असं ठेवू वगैरे शकता. हे लय भारी वाटलं नाही का, कुठं असं जास्त एवढं नियोजन नसतं, बट ये बढिया था भाई. मंदिराच्या आर्किटेक्चरमध्ये तुम्हाला जम्मू काश्मीरमधील मंदिराच्या समोर एक मोठा गुफा प्रवेशद्वार तयार केला आहे, ज्यातून आत जाता जाता तुम्हाला एक दर्शनाचा आनंद मिळतो. मस्त नाही का, लय मोठी लाईन आहे, शेवटपर्यंत लाईन आहे. आता समजत नाही किती वेळ लागतोय किती नाही. भावना, लाईन दाखवू का तुम्हाला केवढी आहे? भाई, एवढी मोठी लाईन आहे ना. भावना, इथं सगळ्या सोय आहेत. तुम्हाला पाणी बॉटल दिली, आता हे फ्रेंच फ्राईज दिलेत, तर खायचं पोटात काही ना काहीतरी नाही का चालू आहे, काहीतरी नाही का सारखं येत आहे. पाणी बॉटल, आता फ्रेंच फ्राईज खातोय. आता अजून काय येईल, खिचडी येईल, खिचडी बी खायची. एन्जॉय. भावना, असं आहे ना, फेकत नका जाऊ. आता बघ, मी पण खाल्लंय. आता मग एक खिशात बाहेर जाऊन टाकायचं. तिथं डस्टबिन बिस्बिन दिसेल ना, तिकडे टाका. असं नाही घाण नाही करत जाऊ रे, कॉमन सेन्सची गोष्ट आहे राव, काय सांगू मी 10 वेळा. इथे प्रत्येक वर्ष नवरात्रीचा उत्सव खूप उत्साहीने साजरा होतो. दरवर्षी हजारो भक्त दर्शनासाठी येतात. भावना, आपल्या मागे नाही गणपती मंदिर पण आहे. जर बाय चान्स जर झालं जमलं तर आपण इथं पण भेट देऊ. आणि वैष्णव देवीचं मंदिर इकडे आहे आणि गणपती मंदिर समोर आहे. तर दोन्हीकडे जायला जर पॉसिबल झालं तर नक्की जाऊ आणि देवीला आणि गणपती बाप्पाला भेट देऊन येऊ.
बाईकडे सगळी सोय आहे. रस्त्यावर टाकण्यापेक्षा आहे ना भाई, काचाचा डब्बा बिब्बा बघा कुठेतरी आणि त्यात टाका आणि काम 25. आता चहा पितोय भावानो. दिवसभर इथं लाईनीत अख्ख्या जेव्हापासून थांबलं, नुसता खातोय पितोच आहे मी. पहिले कोणता तो लाडू असतो, मोतीचूर का काहीतरी, तो खाल्ला, मग फ्रेंच फ्राईज, मग खिचडी, मग आता चहा. काम 25. इथं सगळीकडे पाणी वगैरे पण आहे, सगळ्या सोयी आहेत भावांना इकडं.
VaishnoDevi Mata Mandir पिंपरीत हे एक फक्त मंदिर नसून भक्तांची श्रद्धा आणि एक पवित्र स्थळ आहे, जे आपल्या पुण्यात कारंज स्थित एक अद्भुत ठिकाण आहे. जर तुम्ही पिंपरी किंवा पुण्याला आला असाल तर एकदा निश्चित तिथे दर्शनाला या. तुम्हाला जम्मू काश्मीरला जायला मिळत नसेल तर इथे तसाच दर्शनाचा अनुभव मिळतो. चला तर मग आपण मंदिराचे दर्शन घेऊया.
भावांनो, फायनली फायनली लाईनीत शिरलोय आता. आता इथून 5 लाईन क्रॉस करायच्या, घाप गिप घाप, मग परत आतमध्ये जायचं, आतून मग देवीचं दर्शन. भावांनो, 1.5 तास झाला आम्ही लाईनीत थांबलोय. आता याच्यानंतर फक्त 4 लाईन बाकी आहेत. मग त्याच्यानंतर आम्ही जाणार इथून या गेटने. हा जो गेट आहे ना, या गेटने मग आत जाणार. आणि इथून आता फक्त या शेवटच्या 4 लाईन बाकी आहेत. 4 लाईन झाले की आम्ही डायरेक्ट आतमध्ये ना ब्रो.
आगे वाले बोलो,
जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
पीछे वाले बोलो, काका बोलो, काकी बोले, मैं नहीं सुनिया, जयकारा मां शेरावाली का, बोल साचे दरबार की
भाई. हा जो मागचा बॅनर आहे ना, मागच्या बॅनरवरतीच लिहिलं आईला व्हिडिओ आणि फोटोग्राफीसाठी सक्त मनाई आहे. आता काय करू राव, मला सुचना भेंडी. चतुर्शिंगीला पण आपण गेलो तो आपण शूट वगैरे केला आणि मला दुसऱ्या दिवशी मेसेज आलेत नाही का आपल्या पोरांचे की अरे तू दादा तू तिकडे गेला आणि कोण तुला काय बोललं तिकडं, आम्ही बघतो म्हणून आम्हाला तरी पहिले सांगायचं होतं. तर आता मला नव्हतं माहिती भावांनो की तुम्ही तिथले मेन आहात म्हणून. तर आता इथला काही सीन आता मला माहीत नाही. आता तिथं नेक्स्ट टाइम आपण जेव्हा परत येऊ ना, परत जेव्हा व्हिडिओ काढू ना, तेव्हा प्रॉपर व्हिडिओ काढू आणि तुम्हाला सांगून काढू. झाला भावना, फायनली पोचलो एक शेवटची लाईन. मग आपण डायरेक्ट इकडं, मग ती जी लाईन आहे ना त्या लाईनीत जाणार. मग इथली लाईन, तिथली लाईन, मग आतमध्ये लाईन नाही आहे वाटतं. मग नंतर डायरेक्ट देवीचं दर्शन, मग तिकडून बाहेर आणि तिकडून घरी. भाई भयानक गर्दी आहे, भयानक. लाईन तर एवढी लांब आहे ना, एवढी लांब लाईन आहे ना, नमस्कार नाही करतो ना तुम्हाला, लय लांब लाईन आहे. काय नाही, इथं फुलांमध्ये टाकणार मी, मग पडणार नाही.
ये अच्छा लगा. यहाँ पे वो जो दर्शन भी गया था ना, चेयर पर से निकल, चेयर पर से निकल, ऐसा था. भावना, एक नंबर दर्शन झालं. आणि तुम्हाला खोटं नाही बोलत, वैष्णोदेवीचा एवढा भारी सीन आहे ना, मी त्यांना हे पण बोललो की खरंच तुमच्या इथं मॅनेजमेंट चांगलं आहे, कारण की त्यांनी पाय पडून दिले, प्रसाद दिला, नीट सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित आहेत. नाव नाही घेणार मी असं देवाचं, बट तिकडे ना डेंजर सीन होता, म्हणजे नाही का पाय पड चलली, पाय पड चलली. आता ही पण देवी खूप काय फेमस आहे, असं नाही की भाई फेमस नाही, इथं पण एवढी फेमस असून पण एवढं जर प्रॉपरली जर मॅनेजमेंट करत असतील ना, लोक 3-3 तास थांबलेत, पण इथं तसं हाकला हाकलीचा सीन नाही आहे, एकदम प्रॉपर आहेत सगळेजण. भाई एवढं भारी वाटलं ना, आई शपथ, एक नंबर वाटलं, एक नंबर.
मसाला बेचते हैं। अरे भैया हमारे पास लेने को आए, चालू किया क्या नहीं भैया?
भाई चालू है, चालू है, बोलो बोलो.
हाँ हाँ, ये हमारा गरम मसाले का और बिजनेस भी बताओ थोड़ा भैया।
बस. हाँ बस फ्री में प्रमोशन करो. हाँ आगे
हाँ बिजनेस, हाँ ये 10-10 रुपए का पूड़ी बेच रहे गरीब आदमी हम लोग।
यार भाई मस्करीचा पार्ट फुल मजे मस्करी करतात भाई लोक राव. Yash More vlogs, Yash More. हा, पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या देवीचं दर्शन आजपर्यंत पूर्ण प्रॉपर A to Z हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि ब्लॉग आपण आता इथंच थांबू आणि लवकरच असे भन्नाटेदार कॉन्टेंट बघण्यासाठी मला फॉलो करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, लाईक कॉमेंट शेअर. भेटू एक अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.